आमचं म्हणणं आहे ते म्हणजे ग्रामीण विभागात सध्या डॉक्टरांची खूप कमी कमतरता दिसते आहे. M B B S doctor मिळत नाहीत अशाची अशी परिस्थिती आहे. पण आपण एम बी बी एसचाच आग्रह न धरता याच्यापुढे allopathy, homeopathy, Unani medicine medicine या सगळ्यांना पर्यायी म्हणून तिथे वापर करावा, जेणेकरून ह्यांच्यातली असलेली बेकारी थोडी कमी होईल, अनएम्प्लॉयमेंट कमी होईल आणि तसंच ग्रामीण रुग्णालयांमध्ये किंवा बाकीच्या रुग्णालयांमध्ये रुग्णांची सेवा करण्यासाठी एक नवीन डॉक्टरांची फौज तिथे पाठवता येईल. मी दोन हजार चौदा साली जेव्हा मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर होतो तेव्हा मी कायदा केला होता की तुम्हाला ॲलोपॅथी प्रॅक्टिस करता येईल, युनानी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक काहीतरी कोर्स दिला होता, आता मला तेवढा आठवत नाही, पण तेवढा कोर्स केल्यानंतर तुम्हाला ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करता येईल. आपण जवळजवळ साडेतीन लाख डॉक्टर्सला त्याचा फायदा झाला. हा जो प्रश्न आहे, हा जर प्रश्न ह्या मार्गात सोडवला सोडवण्यात आला तर डॉक्टरांनाही न्याय मिळेल आणि जे आरोग्याचा धोका ज्यांना दिसतोय डॉक्टर्स नसल्यामुळे त्यांनाही maharashtra सरकार न्याय देऊ शकेल असा आमचं सरकारला एक सल्ला आहे. सरकारने तो विचारात घ्यावा असं आमची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी थेट ठाण्यामध्ये जातोय. अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये दोन तीन गोष्टी आम्हाला नजरेत आणून द्यायच्या. अध्यक्ष महोदय, महानगरपालिका स्थापन होऊन जवळजवळ चाळीस बेचाळीस वर्ष स्थापन झाली. या शहराचं दुर्दैव असं की हे शहर मुंबईच्या बॉर्डरवर आहे, पण पण या शहराला स्वतःचा डम्पिंग ग्राउंडच नाही. अध्यक्ष महोदय, इतकी वाईट परिस्थिती आहे मुंबईची आणि ठाण्याची. मला आठवतं मुलुंडला एक डम्पिंग ग्राउंड होतं, त्या मुलुंडच्या डम्पिंग ग्राउंडवरनं पूर्ण मुंबईचा कचरा यायचा. इतकी दुर्गंधी सुटायची कोपरी आणि ह्या परिसरामध्ये. तेव्हा आम्ही एक अडीच तीन वाजता रात्री एक दोन डंपर अडवले. ते दोन्ही डंपर आम्ही महानगरपालिका मुख्यालयात घेऊन गेलो आणि तिथे कचरा खाली केला. कायदा हातात घेणं योग्य नाही, पण कधीतरी कायदा हातात घेऊन डोळे उघडणं गरजेचं असतं. आणि त्याच्यानंतर काही वर्षातच ते डम्पिंग ग्राउंड बंद झालं. लोकांना त्रासापासून वाचवण्यासाठी आम्ही ते केलेलं होतं. आज ठाण्यामध्ये डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळे आम्ही कुठेतरी जागा शोधतो की हा इथे जागा आहे, ती कोणाची तरी असते, त्याला काहीतरी पैसे दिले जातात अवैधरित्या आणि तिथे आम्ही कचरा डंप करतो. मग तो थोडा सुकला की आम्ही जाळतो आणि तो जाळल्यानंतर जो धूर तयार होतो तो लोकांच्या घरांपर्यंत येतो आणि सकाळच्या पहाटे तुम्हाला काहीच दिसत नाही. आपल्याला वाटतं अरे वा धुकं पडलंय. अहो धुकं कसलं, it is a smog, most dangerous.
पॉयझनस स्मोक सगळा जमलेला असतो. लोकांच्या आरोग्याची काळजी आहे म्हणून मी इथे मुद्दा मांडतोय. चाळीस वर्ष झाली आमच्या शहरामध्ये स्वतः मुख्यमंत्री होते, पण आम्ही या शहरासाठी एक डम्पिंग ग्राउंड नाही देऊ शकलो. अनेक वेळा हायकोर्टाने सांगितलं, खरं तर डम्पिंग ग्राउंड नसणं हा मोठा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये आयुक्तांना अटक झाली पाहिजे अशी तरतुदी आहेत. काही करायला तयार नाही. लोक गेली खड्ड्यात, मरतायत ना मरू द्या, काय फरक पडतो आपल्याला? आपल्या घरात एसी आहे, आपल्याला कुठे वास येतो? पण एसीत पण वास येतो. तुमचे नाकं मेली आहेत, तुमचे वासाचे जी इंद्रिय आहेत ना ती मेली आहेत. प्रश्न वासाचा नाही, प्रश्न शहराच्या आरोग्याचा आहे, शहराच्या आरोग्य व्यवस्थेचा आहे, प्रश्न प्रदूषणाचा आहे. कोणी काही विचारात घ्यायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, ह्या ह्या माध्यमातून जेव्हा मी हा प्रश्न मांडतोय तर माझा प्रश्न हा प्रदूषण मंडळाला पण आहे. झोपलंय का प्रदूषण मंडळ? का फक्त कंपन्यांना नोटीस देऊन वसुली करणं एवढंच काम राहिलंय प्रदूषण मंडळाचं? एवढ्या मोठ्या शहरामध्ये जे मुंबईच्या बाजूला आहे तिथे एवढं मोठ्या प्रदूषण घडतंय, असं दिवसा ढवळ्या रात्री दिसतं, शेताचे शेतं जळतायत आणि त्याचा सगळा धूर हा एका वसाहतीमध्ये जातोय. आज बाळकुम त्याच्यामुळे परेशान आहे, आज त्याच्यामुळे कळवा परेशान आहे, त्याच्यामुळे पोलीस लाईन त्या परिसरातल्या वास्तू परेशान आहे, साकेत परेशान आहे. अध्यक्ष महोदय, गांभीर्याने घ्यायला पाहिजे सरकारने. महानगरपालिका गंभीर नसेल, महानगरपालिका जर लक्ष देणार नसेल तर सरकारने तरी लक्ष द्यावं. म्हणजे बिनबापाचं शहर होतंय की काय असं वाटायला लागलंय मला. तुम्ही साधं साधं एक प्रदूषण डम्पिंग ग्राउंड देऊ शकत नाही. आता काहीतरी डम्पिंग ग्राउंड दिलंय म्हणतायत, कुठे चाळीस किलोमीटर दूर कुठेतरी त्रेचाळीस एकर त्र्याऐंशी एकर जमीन दिली आहे. एका शहरातनं निघालेली गाडी त्र्याऐंशी त्रेचाळीस किलोमीटर जाणार कधी, येणार कधी? म्हणजे तुम्हाला कचऱ्यात जी आमच्या ठाण्यात पैसा खाण्याची सवय लागली आहे ती अजून सुटेल असं काय वाटत नाही. त्रेचाळीस किलोमीटर कचरा न्यायचा कोणी? अहो इथे असं होतं, एक साहेब आमच्या वागळे इस्टेटमध्ये एक डम्पिंग ग्राउंड होतं आणि ट्रकद्वारे तिथे डम्पिंग केलं जायचं असं सांगितलं जायचं. ते जेव्हा आम्ही चेक केलं एकदा तेव्हा ट्रक कमी आणि रिक्षा जास्ती नंबर सापडले. का तर फक्त बिलं काढण्याचं काम चालायचं. अध्यक्ष महोदय, कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. सरकारच्या निदर्शनास आज आम्ही आणलंय. प्रदूषण मंडळाचे अधिकारी असतील, मंत्री असतील, मंत्र्यांना खातं दिलेलं नाही, पण मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालवलं. डम्पिंग ग्राउंड हा अत्यंत विषारी विषय आहे आणि याचा ठाणेकरांना प्रचंड त्रास होतोय. अध्यक्ष महोदय, आमचा ठाण्याचा डीपी प्लॅन बनला.
आता सजेशन ऑब्जेक्शनचेही दिवस गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हा डीपी प्लॅन बनवत असताना हा प्लॅन डोळस माणसाने बनवणार बनवलाय ज्याला दिसतं का कुणा अंधेरा माणसाने बनवलाय? अध्यक्ष महोदय, ठाणे शहरातल्या काही काही लीगल सोसायट्यांवरती रिझर्वेशन दाखवलंय. लीगल सोसायट्या, चाळीस वर्ष जुन्या सोसायट्या, प्लॅन पास, महानगरपालिका मंजूर, त्याच्यावरती वेगवेगळे रिझर्वेशन्स दाखवलेत. माझ्या मतदारसंघात कळवा या शहरामध्ये जवळजवळ साडेचारशे जमिनी आपल्या बिल्डिंग उद्ध्वस्त करणारा डीपी प्लॅन आणलाय. एक अख्खं जुनं शहर, ऐतिहासिक कोळीवाडा, खारीगाव, हिच्या आतमधनं रस्ते दाखवलेत, सोसायट्यांमधनं रस्ते दाखवलेत. माझा असा कयास आहे की एक मोठा बिल्डर आहे ठाण्यामध्ये, तो पूर्वीच्या सरकारचा एकदम लाडका बिल्डर होता, एकदम लाडका. तो आमच्या कळव्यामध्ये येतोय. तूच पहिल्यांदा त्याचं नाव घेतलं होतं आणि तू तूच आम्हाला दिशा दिली होतीस. माननीय शेलार साहेबांनीच पहिल्यांदा नाव घेतलं होतं. मला आठवतं त्यांचं पहिलं भाषण, माझं मला आठवतं त्यांचं पहिलं भाषण, आणि अख्ख्या महाराष्ट्राचे डोळे उघडे केले होते. पण नंतर ते पण आंधळे झाले आणि सरकार पण आंधळे झालं. साहेब, त्यांनी एक बिल्डिंग त्यांनी एक बिल्डिंग बांधली आहे.
आपण इकडे पाहून बोला.
साहेब, आमचं काय हे नाही, अंडरस्टँडिंग आहे. त्यांनी एक बिल्डिंग बांधली आहे. अध्यक्ष महोदय, मजा सांगतो तुम्हाला पण, संचेती साहेब याच्यातनं शिकावं लागेल. त्यांनी बिल्डिंग बांधताना, आप भी लोढा साहेब इससे कुछ सीख लेना, त्यांनी त्यांनी बिल्डिंग बांधताना अध्यक्ष महोदय नसलेल्या रस्त्याचं त्यांना आमच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी एफ एस आय देऊन टाकला. आता डीपी मध्ये तो रस्ता प्रपोज केलाय. काय काय चालू आहे काय? आता डीपी मध्ये प्रपोज केलाय तो रस्ता, बिल्डिंग तयार, हा इन अँटिसिपेशन. अरे वा वा वा. अध्यक्ष महोदय, मस्करी बाजूला ठेवा. काय चालवलंय काय? अख्खं शहर विकताय तुम्ही, अख्खं शहर. सोसायट्यांचं रिडेव्हलपमेंट आपल्या हातात येईल म्हणून त्याच्या आतमधनं रस्ते दाखवलेत आणि मग सगळ्या सोसायटी आपल्याकडे येऊन आपल्याकडे पाय लागू सरकार, पाय लागू सरकार, मग आपण चल ठीक आहे रे तुझं पण करून देतो. असं हे शहर चालत नाही. अध्यक्ष महोदय, ह्या शहरामध्ये माणसं राहतात, जनावरं नाही. म्हणजे तुम्ही डम्पिंग ग्राउंड देणार नाही, तुम्ही असे जी आणि सामान्यांना हे डीपी प्लॅन वगैरे समजत नाहीत. नंतर रिडेव्हलपमेंटला गेल्यावर सांगतील त्यांना, नाही नाही तुमचं रिडेव्हलपमेंट काय होऊ शकत नाही बरं, तुमच्या इथनं रस्ता आलाय. मग ते डोक्याला हात लावतील, अरे हे काय झालं, तोपर्यंत वेळ गेलेली असेल.
मी आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती ह्या, आणि मी हे नागपूरमध्ये का काढतोय, या पुढच्या चार महिन्यात त्याची अंमलबजावणी होणार आहे. मी मुंबईला म्हणजे अधिवेशनामध्ये काढण्याच्या अगोदर हे सगळं संपलेलं असेल, ठाणेकरांचे हक्क आणि अधिकार मारले गेलेले असतील, कमीत कमी आता तरी या युडीचे डोळे उघडतील आणि त्याच्यावर काहीतरी वेगळ्या सुनावण्या लावतील. होणार काहीच नाही आम्हाला माहिती आहे. त्यामुळे सरकार चालवण्याचे अधिकारच जे माणसाच्या हातात होते त्याच्यासाठी त्याच्या विरोधात मी बोलतोय. त्याचे काय परिणाम मला भोगावे लागतील. अशर साहेब आपले तुम्ही अशर साहेब सॉरी सॉरी शेरार साहेब तुम्ही बघा. अध्यक्ष महोदय, एवढा भ्रष्टाचार ठाणे शहरामध्ये. अध्यक्ष महोदय, आठवड्यातनं एकदा कधीतरी पाणी येतो गरीबाकडे, एकदा ठाण्यात पाणी पुरवठाच नाही. दोनशे दोनशे तीनशे तीनशे करोडच्या स्कीम आल्यात असं सांगितलं जातं. आम्ही घेऊन गेलो होतो अशोक चव्हाणांच्या काळात. अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना मंजूर केलेले दोनशे कोटी रुपयाची स्कीम अजूनही पडू नये, अर्धी कामं पण झालेले नाहीत, अधिकारी नाही आहेत पाणी खात्याला. म्हणजे खरं शहराचं काम कोण बघतं? महानगर. कशासाठी ओळखली जाते महानगरपालिका? Water gutter meter. वॉटरचंही काम नाही, गटरचंही काम नाही आणि मीटरचंही काम नाही. हा फक्त मीटर चालू आहे पण ते वेगळ्या पद्धतीने चालू आहे. रिक्षाचं मीटर जसं पडतं ना, असं ते दोन रुपये वीस पैसे, चार रुपये चाळीस पैसे, पाच सहा रुपये साठ पैसे, तसं मीटर चालू आहे फुटावरती. ते जाऊ दे, तो भाग वेगळा आहे, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. पण अध्यक्ष महोदय, एखाद्या शहराची गरज पाणी आहे की नाही आहे? आपण कधी पुढच्या प्लॅनिंगचा विचार करणार आहोत की नाही आहे? अध्यक्ष महोदय, दोन हजार दोन साल मला आठवते, दोन हजार दोन पद्मसिंह पाटील इरिगेशन मिनिस्टर होते. तेव्हा मी नुकताच वरच्या सभागृहात आलो होतो आणि तेव्हा ठाणेकरांची गरज म्हणून मी धरण मागितलं. मोठ्या मनाचे होते पद्मसिंह पाटील, त्यांनी बैठक लावली आणि चितळे गोडबोले समितीने एकोणीसशे बावन्न साली दिलेलं मुंबईला दिलेलं धरण ते ठाणेकरांच्या नावावर केलं, त्याचं नाव होतं शाही धरण. मी येऊन आनंदाने सगळ्या महानगरपालिकेत सांगितलं, अरे धरण घेऊन आलो, धरण घेऊन आलो. काय झालं नाही अध्यक्ष महोदय, टेंडर कोण काढणार या विषयावरून ते धरणच झालं नाही. पण आज अक्षरशः अख्खं ठाणं शहर आणि पालिका दरवर्षी भीक मागतं कटोरा घेऊन. कोणी पाणी देतं का पाणी, कोणी पाणी देतं का पाणी, कोणी पाणी देतं का पाणी. ह्यांच्याकडे गेलो ना मी भीक मागायला. हो महाजन साहेब जरा बघा ना, तुमच्याकडे आलेलो ना मी भीक मागायला, एम एल डी. हा मग तेच ते तुम्ही आता पाणी द्या आम्हाला, पाणी नाही प्यायला.
श्री अबू आझमी.
पण नवी मुंबईला प्रॉब्लेम नाही, उगाच काहीतरी विषय वेगवेगळा करू नका. तुम्ही काय बोलत होता मी ऐकत होतो, मला दिसतंय, मला कानाने ऐकायला येतं, डोळ्याने बघता पण येतं, <laughs> don't worry.
Shri Abu Azmi.
पण आम्हाला ओ अध्यक्ष महोदय, एकच माणूस बोलला राष्ट्रवादीचा, वेळ द्या ना, पाच मिनिटं द्या, संपलं झालं. आता हे काय दोन हे महानगरपालिका संपली.
गेले पंधरा मिनिटं बोलतायत.
नाही नाही साहेब, पंधरा मिनिटं नाही झाली. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय साहेब कुठे आहेत पाणी जरा आम्हाला सांगा ना, मी पण येतो आपल्याबरोबर शोधायला. चला ना दोघं जाऊया साहेब, चला उठून रेकॉर्डवर घ्या. एक मिनिट एक मिनिट चला, एक मिनिट साहेब रेकॉर्डवर घ्या ना, रेकॉर्डवर साहेब घ्या ना, उठून बोला ना साहेब. रेकॉर्ड साहेब तुम्ही मध्ये बोलताय म्हणून मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो, हिंमत असेल, आता तुम्हाला मी हिंमत सांगतोय, तुमची हिंमत असेल तर उठा, ऑन रेकॉर्डवर या, तुमच्या बरोबर मी येतो.
इकडे इकडे बोला.
आता विधानसभेच्या निवडणुकीला maharashtra ला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दाखवलंय. त्यामुळं पाण्याचा प्रश्न आहे ना, मी सुद्धा अडीच वर्ष ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. ठाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये तो अंतिम टप्प्यामध्ये आहे आता, त्याच्यामुळं त्याच्या ठाणेकरांना मुबलक पाणी दिलं जाईल, याच्याबद्दल कुठली तुम्ही चिंता बाळगू नका.
मी आपला आभारी आहे की आपण काहीतरी अंतिम टप्प्यात नेऊन ठेवलंय असं आपण काहीतरी म्हणाल आहात, पण पालकमंत्री म्हणून खरंच साहेब शिवाजी महाराजांच्या जिल्ह्यातले आपण आहात.
अबू आझमी,
अध्यक्ष महोदय ते मध्ये पडले, त्यांना आवडलं नाही, मला मला प्रोटेक्शन द्यायला पाहिजे होतं. तुम्ही तुम्ही प्रोटेक्शन दिलंच नाही मला. पाच मिनिटं द्या, शेवट शेवटचे पाच मिनिटं द्या, शेवटचे पाच मिनिटं.
तुम्हाला पूर्ण संरक्षण मिळालं.
अध्यक्ष महोदय, बीड आणि परभणीचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. बीड आणि परभणीचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. परभणीमध्ये काल उत्तर देत असताना त्या माणसाचं निधन, सूर्यवंशीचं निधन हे कशाने झालं हे शेवटपर्यंत सभागृहाला समजलं नाही, मलाही समजलं नाही. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा मी शवविच्छेदनाचा अहवाल बघितला तेव्हा आजही त्या शवविच्छेदनाच्या अहवालावरच्या पहिल्या पानावरती reason of death is shock due to multiple injuries. ह्या मल्टिपल इंजरीज जुन्या आहेत असं कसं म्हणता येईल? आपण पण खूप शवविच्छेदन बघितलेलं आहे, त्याचे अहवाल बघितलेले आहेत, पण एखादी केस बाजूला करायची म्हणून आपण शवविच्छेदनाचा अहवाल वेगळा देणार असू तर कसं जमायचं? अध्यक्ष महोदय, याच्यातली पारदर्शकता ठेवून त्या संबंधित सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आमचं म्हणणं आहे. जर त्याला श्वासोश्वासाचा त्रास झाला तर तो किती वाजता झाला, तो मेला तर तो कुठल्या कोपऱ्यात मेला, तो कारागृहात मेला की कारागृहाच्या बाहेर मेला, त्याला स्वच्छ श्वासोश्वासाचा त्रास सुरू झाला तर त्याला कुठली गोळी देण्यात आली? काही रेकॉर्ड घ्या. काहीच रेकॉर्डवर न घेता डायरेक्ट सांगायचं त्याला श्वासोश्वासाचा त्रास झाला आणि तो मेला. अरे पण मग हे का लिहिलं बरं त्या अहवालावर? त्या जुन्या इंजरीज होत्या. अहो त्याचं इथलं हाड तुटलं असं म्हणतात, इथल्या हाड तुटल्यामुळे त्याला हार्ट अटॅक आला का ते सांगा. कारण न सांगता विधानसभेमध्ये असे उत्तरं देणं हे मला वाटतं की ते नाही आहे तिथे, पण इथल्या संवेदनशील मुख्यमंत्र्यांना ही शोभा देत नाही. अध्यक्षमध्ये बीडमध्ये तेच झालं. मकोका लावणार, कोणाला लावणार? वाल्मिक कराडला लागणार की नाही लागणार? वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी अख्खं अख्खं मंत्रिमंडळ डावावर लावायचं, हे कधी वेगळंच आहे वाल्मिक कराड.